नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील पावसाचा जोर अनेक भागात कायम होता, म्हणजेच की राज्यभरात पिकांचं नुकसानही वाढलेलं आहे व काही ठिकाणी अतिवृष्टी देखील वाढलेली आहे. म्हणजेच की आता पावसाने पिकाचं नुकसानही मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. मराठवाडा आणि विदर्भात सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पिकांना फटका बसलेला आहे व मुसळधार पाऊस देखील झालेला आहे. मध्य महाराष्ट्रातही पिकांचं नुकसान झालेलं आहे व काल 16 तारखेला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. हवामान विभागाने संपूर्ण कोकण व संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि वाशिम, अमरावती, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. उद्या कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सातारा, सांगली आणि सोलापूर, पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.